तर राम राम रे भाऊ भेटायला आलेले आज. सोपं आहे काय मग?
किती वाईट कमेंट येतात तुला समज आता.
कमेंटवर आज लोक हसते न उद्या नाव काढते न भाऊ आपलं.
तेच ना मग.
शिकून तुम्ही कुठं नोकरीला लागणार आहे राव.
आणि शिकून पण इथंच येणार आहे.
मग ते 8 दिवसाचं आमचे 10,000 झाले.
8 दिवसात 10,000 फॉलोअर्स. मला जवळपास 30 दिवस लागले 10,000 फॉलोअर करायला ते. आणि चर्चा व्हायला पण दम लागतो, मग ते वाईट असो चांगले असो.
हा मग
कितीपर्यंत शिक्षण झालं होतं?
आपलं फक्त चौथीपर्यंत शिक्षण झालं. आपण डायरेक्ट सरला मारून आलतो एकदा.
हो काय?
हा, लोक तर लोक शात देत राहतात ना, लोकांवर कुठं ध्यान द्यावं.
लोक काय म्हणत? नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील, एके jalnakar vaibhav. तर जवळपास खूप दिवस झाले आणि नेहमीप्रमाणे लवकर व्हिडिओ काही टाकणं झाला नाही, पण आजचा खूप स्पेशल व्हिडिओ आहे. त्याचं कारण म्हणजे आज आपल्यासोबत आहे मोकार माणूस, पूर्ण महाराष्ट्राला एका टायमाला वेड लावलं होतं. तर सोबतच आहे भाऊ आपला. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार दादा.
किती दिवसापासून आम्हाला भेटायचं होतं पण टाइमच भेटत नव्हता आपल्याला.
हा, काय विषय नाही, काय विषय नाही, कधी.
तर मग आज थोडाफार आम्हाला चान्स भेटला, म्हणलं आज भाऊला भेटूनच जाऊ. आणि आतापर्यंत तुम्ही इंस्टाग्रामवरती भाऊला पाहिला असेल, भाऊ वेगवेगळे कॅरेक्टर करतो, वेगवेगळे त्याचे डायलॉग फेमस आहे.
बरोबर सर.
तर आपण त्याला आज डीपमध्ये म्हणजे त्याचं खरं रूप आपण तुमच्यासमोर आणू. तर म्हणजे आता कसं असं आपण इंस्टाग्रामवरती वेगळं राहतो समज, लोकांना हसण्यासाठी आपण करतो आणि रिअल लाईफमध्ये आपण कसं आहे आपण ते म्हणजे समज आज आपण बोलण्याच्या माध्यमातून लोकांना कळून जाईल ते.
हा हा, हसण्यासाठी. हा,
तर कसं वाटतं आपल्या मला भेटून किंवा आपल्या चॅनलवरती येऊन?
तुम्हाला बी तुमचे बी असेच व्हिडिओ व्हायरल व्हा, असंच हे करा.
तर आतापर्यंत समज तुला इंस्टाग्रामवरती लोक ओळखते, तर बैलगाड्या शर्यत म्हणून किंवा मोकार माणूस म्हणून असं डायलॉग म्हणते तुला, तो नावच माहीत नसेल लोकांना जास्त करून.
हा हा, नाही.
तर तो पूर्ण नाव सांगायचं.
तर माझं नाव आहे मित्रांनो umesh bagal.
आणि विरेगावचा आहे आपला भाऊ, कारण आता मी वझर आहे, जवळपास 10-15 किलोमीटर आहे, मला माहीत नव्हतं कुठाला आहे, पण विरेगावचा आहे, खूप जवळच आहे. त्याच्यानंतर आता किती वाईट कमेंट येतात तुला समज आता.
कमेंटवर आज लोक हसते न उद्या नाव काढते न भाऊ आपलं.
तेच ना मग. आणि भाऊचा एक डायलॉग होता की काही कमेंट करा, आपल्याला वाचता येत नाही, मराठी येत नाही.
हा, आपल्याला इंग्रजी येत नाही, मराठी येत नाही, मोकार मणूस आहे आपण बी. मग
<laughs> तेच ना मग. ते खरं आहे का म्हणजे येत नाही म्हणून?
रेल आहे रेल.
कितीपर्यंत शिक्षण झालं होतं?
आपलं फक्त चौथीपर्यंत शिक्षण झालं. आपण डायरेक्ट सरला मारून आलतो एकदा.
हो काय?
हा, रेल बोलायचं काय
आणि इथंच होता शाळा?
नाही, धानोऱ्या.
धानोऱ्याला होता का? आणि ते तुला शाळामध्ये एकदा तो सत्कार केला होता ते नवी कोणता शाळा ही?
ही नव भारत.
नव भारतमध्ये. मला वाटलं तिथं शिकायला होता.
नाही नाही, शिकायला गिकायला काय.
मग चौथीपर्यंतच होता, त्याच्यासमोर काही शिकला नाही.
हा नाही.
तर आता तुम्ही फॉलोअर पाहिले असेल आपण 1,23,000 आहे.
हा,
आणि जेव्हा तू सुरुवात केली होती स्टार्टिंगला, तर समज आता किती वर्ष अगोदर चालू केलं होते?
आपल्याला फक्त 1 वर्ष झालं.
एक वर्षामध्ये 1,23,000. चांगल्या चांगल्या लोकांचे होत नाही.
हा, ते आहे.
आणि पहिला व्हिडिओ जेव्हा टाकला होता तू, आता एक वर्ष अगोदर एक व्हिडिओ टाकला समज, पहिला व्हिडिओ स्टार्टिंगच, तर 2-4 व्हिडिओ टाकल्यावर तो गावामध्ये समज लोकांना चर्चा होती ती, तर लोक काय म्हणत
स्टार्टिंग समजा. लोक तर लोक शाद देत राहतात ना, लोकांवर कुठं ध्यान द्यावं.
ते ना. आणि सुरुवातीला पहिला व्हिडिओ व्हायरल कधी केला म्हणजे असा सुरुवातीला?
एक असाच सहज व्हिडिओ टाकला होता मी. आता सहज व्हिडिओ टाकता टाकता मग मला एक मित्र म्हणी, ते सचिन खरात आहे, तो काय म्हणी माहिती आहे का, म्हणी अशीच काढीत राय म्हणी.
हां हां.
मग आम्ही काढले, आम्ही कुणीकडे बोलू लागलो, मग बोललो तर बोललो, मग ते 8 दिवसात आमचे 10,000 झाले.
8 दिवसात 10,000 फॉलोअर्स, मला जवळपास 30 दिवस लागले 10,000 फॉलोअर करायला.
नाही, आपल्या 8 दिवसातच झाले, कारण की आपण हार कधीच मानित नाही, अजून बी मानित नाही.
आणि तेच ना. आणि लोकांचा प्रश्न सोडलाही नाही तेव्हाच, कारण तेव्हा जर विचार केला असता लोकांचा तर आज 1,23,000 नसतं.
नाही, लोकांचा विचार करून काय ना, आपण अजून बी एक बी व्हिडिओ मध्ये कॉपी जर का मारलेली नाही, आपण ब्रँड बार राहतो.
चांगल्या चांगल्या, हां, पूर्ण ओरिजिनल कॉन्टेंट. आणि किती लोक कॉपी करून हे करून पण वर जात नाही.
हा
<laughs> मराठी कॉन्टेंट ते पण ओरिजिनल. आता सपोज आता जे नवीन नवीन क्रिएटर म्हणजे जे नवीन नवीन आमच्यासारखे जे व्हिडिओ काढते ते, आता आमच्या मी सुरुवातीपासून मला 8 वर्ष झाले समज करतोय मी, यूट्यूब झाला, इंस्टाग्राम झालं, तर मला काही समज व्ह्यूज वगैरे भेटत नव्हते.
हा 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 असं.
आता काही महिन्यापासून भेटायला लागले. पण आता काही लोकांना समज करायचं आहे, आता नवीन नवीन समज नवीन नवीन लोकांना याच्यात यायचं आहे, रील वगैरे काढायचं आहे, तर मग त्यांना काय सांगशील तू असं?
हा हा काहीच नाही, हार मानायची नाही कोण्या गोष्टीत, प्रत्येक वेळेस व्हिडिओ टाकीत राहायचे.
काही व्ह्यू येऊ ना येऊ, <laughs> आणि लोक नाव ठेवते बघ.
नाही येऊ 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 नाही नाही येऊ, अरे नाव तर ठेवतच. आज तुम्हाला लोक नाव ठेवते आणि उद्या तुमचं नाव फक्त चर्चेत राहील, हा शब्द आहे आपला.
हा ते, आणि चर्चा व्हायला पण दम लागतो, मग ते वाईट असो चांगले असो, चर्चेत राहण्यासाठी पण म्हणजे ती पण मोठी गोष्ट आहे ना, चर्चा आहे आपली, माघारी चर्चा करते लोक.
हा मग हा
तेच ना, म्हणजे हार नाही मानायची, चालू ठेवायचं, एक ना एक दिवस ते आपलाच आहे.
एक ना एक दिवस सगळ्याचा येतो, तो बी आपल्याला येऊनच बोलतो.
हा मग तेच ना. आणि भाऊचा डायलॉग असे तो 2-4 डायलॉग खूप फेमस आहे बघ.
हा
संभाजीनगरला होतो मी 5-7 महिन्या अगोदर, तर आमच्या जिममध्ये तो डायलॉग ते होम थिएटरला लावायचे.
हा हा हा
तर आमच्यासाठी काही 1-2 डायलॉग, एखाद 2 डायलॉग जर होत असलं तर.
काढू ना.
हा,
तर राम राम रे भाऊ भेटायला आलेले आज. सोपं आहे काय मग, काही बी डोक्यात बसत. हा भाऊला लाईक करा, फॉलो करा. सोपं नाही मग, लय मोकर रे.
तर हे भाऊचे फेमस डायलॉग पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेले.
हा
आता समज 1,23,000 फॉलोअर होतोय, आणि आता जेव्हा पहिलं प्रमोशन आलं तुला, पहिलं प्रमोशन कधी आलं होतं असं दुकानाचं?
हा ते प्रमोशन कडे आपण लक्ष दिलं नाही, खरं रिअल सांगायचं म्हणजे.
आता समज आता काही लोक जर यायचं झालं याच्यात, तर नेहमी पहिला प्रश्न पैशाचाच राहतो की पैसे किती कमवतो.
हा
तुला माहित असेल 1,23,000 आहे, तू तर लाख रुपये महिना कमवत असेल, तर त्याच्याबद्दल काय सांगशील, किती पैसे येते की काय?
हा पैशाचं काय, पैशाचं होऊन जातं, पण आपण कंटिन्यू व्हिडिओ सोडत राहतो, फक्त पैशावर लय ध्यान देत नाही आपण सहसा.
कंटिन्यू. आणि प्रमोशनचं मग ते आले तर हे करायचं.
हा, आले तर हे करतो कधी कधी ते बी, नाही तर असं तर इशेत नाही. आपल्या आयडीवर तर तुम्हाला अजून बी प्रमोशन दिसणार बी नाही.
खूप कमी प्रमोशन, एक अर्ध प्रमोशन महिन्यात.
हा.
आणि समज आता 1,23,000 फॉलोवर आहे, तो आहे जागी जर दुसऱ्याने प्रमोशन केलं असतं समज तर राहते, तर किती किती कमवू शकतो?
तर हा, तर लय त्यो तुम्हाला खोटं तर नाही, तर दिवसाला कमीत कमी 10,000 रुपये महिना पाडू शकतो माझ्यासारखा जागेवर असलं.
1 लाख म्हणजे 1 लाख फॉलोवर असले की 10,000 रुपये महिना सहज.
हा.
तर एवढी इन्कम असू शकते समज सोशल मीडियामध्ये. तर भाऊच्या वावरात आलो होतो, हे पूर्ण भाऊचा पट्टा आहे वावराचा. हो, किती एकर आहे आपलं?
हे आपलं 10 एकर आहे पण.
आणि समोर हायवे, जालना मंठा हायवे, आणि मागे भाऊचं वावर, पूर्ण शेती वगैरे आहे, पाण्यामध्ये आहे सगळे ना.
हा, पाण्यावर.
आणि काय गरज आहे शिक्षणाची मग?
शिक्षणाची काय गरज नाही हो.
आणि
शिकून तुम्ही कुठं नोकरीला लागणार आहे राव.
आणि शिकून पण इथंच येणार आहे.
मग किती शिकलं तरी शेतातच आहे, की नाही शिकलं तरी शेतातच आहे.
हा, ते नाही, शेवट इथंच आहे समज.
शेवटी आहे.
घरचे काही म्हणते का आता समज फॉलोवर झाले, लोक भेटायला येत असेल तुला लांबून लांबून,
हा, भेटायला आता रोजच तुमच्यासारखे 4-5 जण, 4-5 जण रोज सुरू आहे.
मग ते घरचे काय म्हणते?
घरचे काय,
नाही, सुरुवातीला तो व्हिडिओ बघत असणार, अरे काय मोकारपणा करला
घरचे लोक सांगणार असे सांगित होते काही तुमचं पोरग इज्जत घालायला हे घालायला.
सुरुवातीला.
हा, पण आपण त्या लोकांना ब्लॉक हाणून बी आपण हार मानिली नाही.
आणि आता
पण आपण हा ब्लॉक करायचं आणि मग तर ते म्हणलं होते आम्हाला ब्लॉक हाणा असं तसं, म्हणजे ब्लॉक हाणा नको म्हणले होते ते, म्हणे काही काढायला तो असं तसं.
मग त्याला ब्लॉक करायचा व्हिडिओ चालू. हा,
तर मग एकदा दोनदा ऐकून घेतलं आपण, डायरेक्ट श्या द्यायला एका जणाला, फिरून आपल्याला बोललाच नाही तो गडी.
डायरेक्ट
तुम्हाला रिअल गोष्ट सांगतो मी.
ते डायरेक्ट व्हिडिओ मध्ये शिव्या द्यायला तो एकदा काहीतरी गावातल्या नाव ठेवलं.
हा हा,
<laughs> तर आता घरचे समज खुश आहे समज, काही एवढा विषय नाही.
काही विषय नाही त्याच्यात.
तर हे भाऊचा आपला चंद्रा एकच तो नाही, दुसरा
त्याला जोडत लागाय ना,
लागणार नाही का? कस काय रे?
चलूच देत नाही दुसऱ्या बायला.
तो आयफोन साठी विकला होता तो, तर वापस कस काय आला?
नाही, असं ती पप्पा निघला होता, मग ते आपण वापस आणला.
आणला वापस?
हा, आपल्या स्वतःच्या पैशावर आणला आपण, पप्पा निघला होता तो.
बापरे. ते ना म्हणजे 1-1.5 वर्षापासून एकटाच आहे की काम नसेल मग याला.
हा, नाही, काहीच काम नाही, ते शोक म्हणून आहे.
अरे हो, अरे
ते लय लाडका आहे. ते बघा, ते लाडका आहे म्हणजे त्याच्या ना ते अलीकडे येतो आपल्या.
बापरे. तर शेवटी भावाचं काय म्हणणं आहे एकदा ऐकू आपण. हा,
तर राम राम मंडळी, मित्रांनो, एवढंच माझं म्हणणं आहे, भाऊला यूट्यूबला सपोर्ट करा, फेसबुकला सपोर्ट करा आणि इंस्टाला सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.